मित्रांनो, परत एकदा GEN Z हा प्रश्न उपस्थित झाला आहे आणि तो सुद्धा कुठे? भारतामध्ये. लेह लद्दाखमध्ये GEN Z पेटून उठले, त्यांनी आंदोलन केलं, जाळपोळ केली. हा प्रकार तुम्ही नक्कीच ऐकला असाल. नुकतीच ती घटना घडली लेह लद्दाखमध्ये. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, परत एकदा GEN Z हा प्रश्न उपस्थित झाला आहे आणि तो सुद्धा कुठे? भारतामध्ये. लेह लद्दाखमध्ये GEN Z पेटून उठले, त्यांनी आंदोलन केलं, जाळपोळ केली. हा प्रकार तुम्ही नक्कीच ऐकला असाल. नुकतीच ती घटना घडली लेह लद्दाखमध्ये. त्या जेनजीने जाळपोळसुद्धा केली, आगजानी केली, आगीचा डोंब उसळला. जी घटना काही दिवसापूर्वी नेपाळमध्ये घडली होती. नेपाळमधील जेनजीने हे आंदोलन केलं होतं. आता या जेनजीमध्ये कोण आहेत तर 14-15 वर्षापासून 28 वर्षापर्यंतचे युवक आणि युवती, जे नुकतेच शाळा कॉलेज करून आपल्या करिअरला सुरुवात करणार आहेत किंवा करायच्या विचाराधीन आहेत, असे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. GEN Z हे नवीन नामकरण तुम्ही ऐकलं असेल, GEN Z यापूर्वी नव्हतं, आता नुकतंच ऐकायला मिळते नेपाळमध्ये ही घटना घडल्यानंतर. आता हे नामकरण कोणी केलं आहे तर डीप स्टेटने. GEN Z लक्षात घ्या का, तर विविध देशांमध्ये या आंदोलनं घडवायची आणि तिथे प्रस्थापित सत्ता उलथवून टाकायची, हा यांचे मनसुबे आहेत या डीप स्टेटचे. आणि हे मनसुबे बाळगूनच हे डीप स्टेटवाले भारतातसुद्धा सत्ता परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत आहेत, सत्ता उलथवून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्याचीच प्रचिती आता लेह लद्दाखमध्ये तुम्हाला बघायला मिळाली. आता लेह लद्दाखमध्ये डीप स्टेट म्हणून कोण काम करते, कोण कार्यरत आहे याची ही चुणूक तुम्हाला दिसली. आता काय केलं जाते माहिती आहे का मित्रांनो, भारत सरकार थोडीशी ढील देऊन बसलेलं आहे. त्यांनी ही ढील का दिली आहे तर ह्यांना एक्सपोज करण्यासाठी. कारण जे जेनजीच्या नावावरती म्हणजे युवकांच्या नावावरती, युवतींच्या नावावरती जे आपल्या पोळ्या भाजायचा प्रयत्न करतायत ना, त्यांना उघड करण्यासाठी, त्यांचे बुरखे उतरवण्यासाठी.
लक्षात आलं का? त्यासाठी थोडंसं ढील दिलेलं आहे. त्यामुळे असे जे आंदोलन आहेत हे तुम्हाला भारतामध्ये कुठल्या ना कुठल्या राज्यात ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील, दिसतील तुम्हाला. छोटे मोठे आंदोलन जेनजीनी केलेली, जेनजीच्या नावावरती. लक्षात आलं का? त्यामुळे तुम्ही अगदी घाबरून जाऊ नका, भ्रमित होऊ नका, दिशाभूल होऊ देऊ नका, कारण हे छोटे मोठे असे प्रकार घडणारच आहेत. छोटा मोठा प्रयत्न केलाच जाणार आहे, त्याला निपटवून टाकण्याची तयारी भारत सरकारने केलेलीच आहे आणि ह्यांचा पर्दाफाश करण्याची सुद्धा तयारी केलेली आहे. आता याचा पर्दाफाश नुकता झालेलाच आहे. तो एका व्यक्तीचा झाला आहे, तो म्हणजे कोण? राहुल गांधी, काँग्रेसचे सर्वेसर्वा. त्यांनी आता निवडणूक आयोगावरती ठपके लावून लावून ते थकलेत आणि आता कुठे वळले ते? जेनजीवरती. आणि काय म्हणतायत? जेनजींना सांगतायत ते, युवकांना युवतींना सांगतायत, या रस्त्यावर या, आप लोग आगे बढो, मैं कपडा संभालता हूँ. मित्रांनो, आज तगायत या अशा नेत्यांनी हेच केलं आहे, सामान्य जनतेला भडकवलं आहे, त्यांची माथी भडकवलेत आणि पुढे केलं आहे. आणि काय केलं आहे? आप आगे बढो, हम लोग कपडा संभालते. तुम्हाला त्या ज्या ह्याची अरविंद केजरीवालची गोष्ट माहीत असेलच. त्यावेळी अण्णा हजारे यांना पुढे करून यांनी जे रान उठवलं होतं भ्रष्टाचाराच्या विरोधात, त्यावेळी तुम्हाला ती गोष्ट लक्षात आलीच असेल. उपोषणं केली होती आणि अगदी एक साधा सरळ व्यक्ती म्हणून त्यांनी स्वतःला प्रेझेंट केलं. ह्या जेनजीच्या नावावरती त्यांनी हे आंदोलन उभं केलं होतं. त्यामुळे अनेक युवक युवती रस्त्यावर उतरले होते. त्यानंतर इतर सदस्यसुद्धा, इतर वयातले घटकसुद्धा उतरले होते, पण जेनजी प्रामुख्याने त्यावेळेला होते. म्हणजे कोण? त्या 14-15 वर्षाच्या युवकांपासून, युवतींपासून 28-29 वर्षाचे युवती, म्हणजे जे शालेय शिक्षण, उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडलेले किंवा शिकत असलेले असे विद्यार्थी, यांचे माथी भडकवायची, त्यांना भ्रमित करायचं, दिशाभूल करायची आणि रस्त्यावर उतरायचं. आणि त्याच्यामध्ये मग कोण समाजकंटक आहेत त्यांना घुसवायचं आणि या समाजकंटकांच्या मार्फत तिथे जाळपोळ करायची, लूटपाट करायची. ही गोष्ट तुम्हाला अगदी सामान्यरित्या पाहायला मिळते, जे आता इटलीमध्ये सुद्धा होती आहे. लक्षात आलं का? इटलीला आग लावली गेली, इटलीमध्ये जाळपोळ करण्यात आली.
जसं त्या नेपाळमध्ये करण्यात आलं आणि त्याला नामकरण झालं GEN Z. आणि हे GEN Z नामकरण कोणी केलं आहे तर डीप स्टेटने, या पाताळ यंत्र्यांनी. लक्षात आलं का मित्रांनो? कारण काहीतरी वेगळं नाव द्यायला पाहिजे ना, काहीतरी वेगळी ओळख करून द्यायला पाहिजे. कारण पश्चिम बंगालमध्ये जेनजीच होते, विद्यार्थीच होते. आणि मग त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, त्यांना सगळे त्यांचे अधिकार मिळाल्या नंतर त्यांनी परत आंदोलन पेटवलं आणि तिथली प्रस्थापित सत्ता उलथवून टाकली. सगळं मिळाल्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, आणि हिंदूंची घरं लुटलीत, हिंदूंच्या आया बहिणींवरती हात टाकला. मग तिथे तो GEN Z होता का? नाही मित्रांनो, तिथे समाजकंटक होता. आणि हेच समाजकंटक मग हे फायदा उचलतात. त्यामुळे मी या समस्त जेनजींना, समस्त विद्यार्थ्यांना, विद्यार्थींना आव्हान करतोय, जागृत करतोय की तुम्ही सावध व्हा. आपला भारत आहे, आपला देश आहे, हा उन्नतीच्या शिखरावर चालला आहे. तर तो उन्नतीच्या शिखरावर जाऊ नये, त्याची प्रगती होऊ नये, त्याची उन्नती होऊ नये, यासाठी हे डीप स्टेट कार्यरत आहे. आणि हे डीप स्टेट जर आपण म्हणू तर ते विदेशी आहेत तसं नव्हे मित्रांनो, आपल्या देशात सुद्धा आहेत. ह्या राहुल गांधीसारखे हे आता जे वांगचुक उपोषणाला बसले होते तो सुद्धा एक डीप स्टेटचाच भाग आहे. त्यांचा एक काय म्हणतात त्याला, ह्या आपला कोणते आमिर खान थ्री इडियट म्हणून चित्रपट बनवला होता, त्या चित्रपटामध्ये ह्या वांगचुकची भूमिका त्यांनी वटवली होती. आणि एक ते शास्त्रज्ञ आहे, एक ते वैज्ञानिक आहे म्हणून त्यांची ख्याती त्यांना मिळवून दिली होती. तेच हे वांगचुक, ते आता उपोषणाला बसले होते आणि 15वा काय 14वा दिवस होता. त्यावेळेला या आंदोलनामध्ये हे GEN Z आलेत आणि या जेनजीने काय केलं, आगडोंब उसळवला. लक्षात आलं का? जाळपोळ केली आणि जाळपोळ करण्यामध्ये त्यांनी कोणाला भक्ष्यस्थानी टाकलं तर भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यालयाला, तिथे पोलिसांच्या व्हॅनला, पोलिसांवरती दगडफेक केली. तुम्ही विचार करा मित्रांनो, एखाद्याचा घरात जर वाद झालेत, विवाद झालेत तर तो आपला घर पेटवेल का किंवा घरामध्ये नासधूस करेल का? नाही करणार, नाही करणार, कारण त्या घराबद्दल त्याला प्रेम असते. तसंच ज्या देशामधील जे नागरिक आहेत, मग तो युवक असो किंवा वयस्कर असो, जर तो राष्ट्रभक्त असेल तर तो त्या देशातील कुठल्याही साधन संपत्तीला इजा पोचवणार नाही, त्याची नासधूस करणार नाही, जाळपोळ करणार नाही. म्हणजे जाळपोळ करणारे कोण आहे, नासधूस करणारे कोण आहेत, तर कोण आहेत, तर हे डीप स्टेट, ज्यांना देशाबद्दल काही लेणं देणं नाही आहे. लक्षात आलं का? ज्यांना देशाबद्दल काही लेणं देणं नाही, ज्यांना राष्ट्रप्रेम नाही आहे, ते हेच करणार, ते जाळपोळ करणार, लुटमार करणार. मग ते विदेशातून आलेले नागरिकसुद्धा असू शकतात किंवा समाजकंटक असू शकतात. त्यांना समाजाशी काही लेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वतःच्या मतलबाशी लेणं देणं आहे. जसे राहुल गांधी, त्यांना समाजाशी, रयतेशी काही लेणं देणं नाही, त्यांना फक्त आपल्या परिवाराशी आणि आपल्या वैयक्तिक आयुष्याशी लेणं देणं आहे. त्यामुळे मग ते उठसूट अशी वक्तव्य करतातच आहेत. आता नुकतंच त्यांनी त्या निवडणूक आयोगांवरती ठपका लावला, त्याला चोर म्हटलं, आणखीन काय काय म्हटलं. आता हे जे त्यांनी काय अभियान राबवलं होतं त्याची हवा निघून गेली, म्हणून त्यांनी आता परत नुकतंच नवीन एक खेळणं हातात घेतलं, नवीन एक हत्यार हातात घेतलं, ते म्हणजे काय, GEN Z. आणि त्यांनी आव्हान केलं युवकांना, युवतींना की तुम्ही या, पुढे चला, पुढे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आम्ही काय करतो, पाठी कपडे सांभाळतो, आप आगे बढ़ो हम कपडा संभालते. म्हणजे उद्या काय मरायचं असेल, काय करा, तुमची वाताहत व्हायची असेल, हातपाय तोडून घ्यायचे असेल तर तुम्ही तोडून घ्या, मी तुम्हाला त्या आगीवरती फुंकर मारायला तयार आहे मागून, ती आग भडकवायला तयार आहे मागून. हे असे नेते आहेत मित्रांनो, म्हणून तुम्हाला मी सावध करतोय, जागे व्हा. आणि भारत उन्नतीच्या शिखरावर चालला आहे. कारण का 2014 पूर्वी तुम्हाला काय ऐकायला मिळत होतं, तर भ्रष्टाचार किती चालले आहेत, कुठल्या कुठल्या क्षेत्रात भ्रष्टाचार चालले आहेत, कुठला राजकीय नेता काय लुटून खातोय, काय ओरबाडून खातोय, कुठला उद्योजक काय ओरबाडून खाऊन इथून परागंदा होतोय, हेच ऐकायला मिळत होतं. पण 2014 नंतर तुम्हाला काय ऐकायला मिळते आहे, तर अमुक ठिकाणी प्रगती झाली, अमुक ठिकाणी उत्क्रांती झाली, अमुक ठिकाणी उन्नती झाली, हे ऐकायला मिळते. अमुक मीटरचा, अमुक किलोमीटरचा रस्ता बनला, अमुक ठिकाणी रेल्वेच्या पटऱ्या पडल्या, रेल्वे लाईन पडली, रेल्वे सुरू झाली, अमुक उद्योग आलेत, अमुक योजना राबवल्या गेल्या, अशा अनेक गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळत आहेत. मग अजून एवढंच झालं आहे, अजून एवढं का झालं नाही ही चर्चा होते. आता अजूनही 50% झालं आहे, 100% का नाही झालं आहे याच्यावरती चर्चा होते. याचा अर्थ लक्षात घ्या. आणि ही गोष्ट डोळ्यात खुपते आहे, ती कोणाच्या खुपते आहे तर हे डीप स्टेट आहे त्यांच्या डोळ्यात. आज तग्यात पुऱ्या जगावरती राज्य करणारे कोण होते तर त्या त्या देशातील राज्यकर्ते नव्हते, मग तो पंतप्रधान असो किंवा राष्ट्रपती असो, ते नव्हते. तर कोण करत होते तर डायरेक्ट इनडायरेक्टली हे डीप स्टेट करत होते. आणि ह्या डीप स्टेटनी पश्चिम बंगालमध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणलं. पश्चिम बंगालमध्ये नव्हे, बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणलं. ह्या डीप स्टेटनी श्रीलंकेमध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणलं. ह्या डीप स्टेटनी पाकिस्तानमध्ये सुद्धा सत्ता परिवर्तन घडवून आणलं. आणि ह्याच डीप स्टेटनी एक प्रयत्न केला होता नेपाळमध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणून त्या नेपाळवरती आपला कब्जा मिळवायचा. पण तेथील त्या युवकांनी युवतींनी सावध होऊन त्यांच्या हातात त्यांनी पुकारलेलं जे त्या वर्तमान सरकारच्या विरोधात जे बंड होतं, जे आंदोलन होतं, ते त्यांच्या हाती जाऊ दिलं नाही, त्यांना हायजॅक करू दिलं नाही. कारण मित्रांनो लक्षात घ्या, त्या नागरिकांनी सुद्धा हे मान्य केलं आहे नेपाळच्या की ही जाळपोळ आम्ही नाही केलेली आहे. त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हे मान्य केलं, ही जाळपोळ आम्ही नाही केली आहे. मग संसद जाळली गेली, माझी एका मंत्र्याच्या पत्नीला जाळण्यात आलं, जिवंत जाळण्यात आलं. आणि तेथील शंकराच्या मंदिरामध्ये घुसखोरी करून जाळपोळ करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. लक्षात आलं का मित्रांनो? मग हे कोण करू शकतो तर हे डीप स्टेटवाले. पण त्यांना त्यांच्या हाती ही संधी येऊ दिली नाही. आणि हीच गोष्ट आता परत भारतात करण्याचा प्रयत्न केला जातोय. यापूर्वीच सत्ता परिवर्तन झालेलं आहे मित्रांनो. 2014मध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात हा सत्ता परिवर्तन झालेला आहे, ह्या भ्रष्ट राजकीय नेत्यांच्या विरोधात. त्यानंतर 3 वेळा या देशातील नागरिकांनीच विद्यमान सरकारला संधी मिळवून दिलेली आहे. कारण त्याच नागरिकांनी उमजले, समजले की सरकार योग्य त्या दिशेने चाललंय मित्रांनो. आणि हीच गोष्ट या डीप स्टेटच्या, या पाताळ यंत्रीच्या डोळ्यात खुपते.
त्यामुळे हे प्रकार घडवण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम्हाला आता लेह लद्दाखमध्ये हे पाहायला मिळालं असेल. तिथे आता कठपुतली कोण आहे ह्या डीप स्टेटच्या हातातली? हे सोनम वांगचुक. लक्षात आलं का? सोनम वांगचुक ह्या व्यक्तीची ओळख तुम्हाला कधी झाली आहे? थ्री इडियट सिनेमामुळे. ज्या वेळेला या आमिर खाननी या व्यक्तीची भूमिका वटवली होती एक शास्त्रज्ञ म्हणून, लक्षात आलं का? ज्याला त्या सामान्य जनतेबद्दल प्रेम आहे, आत्मीयता आहे आणि त्या जनतेसाठी तो विविध छोटे मोठे प्रयोग करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा एक सन्मान मिळवून दिला गेला होता. पण मित्रांनो, एखाद्या वेळेस सन्मान मिळतो ना, मान सन्मान होतो, त्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात हवा घुसते आणि मग तो स्वतःला सर्वस्वी समजायला लागतो. मग त्याच्या पुढ्यात देश, त्या देशातील नागरिक, समाज दुय्यम होऊन जाते आणि तीच परिस्थिती या सोनम वांगचुकची निर्माण झाली आणि त्याचाच फायदा या डीप स्टेटनी घेतला. हे मी का सांगतोय? त्यांना एक जो पुरस्कार मिळाला ना, त्या पुरस्काराच्या अन्वये सांगतोय. तो पुरस्कार कोणता आहे? रेमन मॅगसेसे. मॅगसेसे हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार अशाच लोकांना दिला जातो ज्या लोकांना या डीप स्टेटने हेरलेलं आहे आणि यांचा वापर पुढे भविष्यात केला जाणार आहे, अशाच लोकांना दिला जातो. कारण हा जो पुरस्कार दिला जातो ना, ज्याच्या नावाने दिला जातो, ती जी व्यक्ती आहे ती व्यक्ती कोण? फिलिपिन्सची एक माजी राष्ट्राध्यक्ष होती, ते आता हयात नाही आहेत, त्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. त्या व्यक्तीचं नाव काय? तर रमन मॅगसेसे. रमन मॅगसेसे. आता ह्या मॅगसेसे पुरस्कार घेणारे भारतातील 56 नागरिक आहेत. त्या 56 नागरिकांपैकी मी काही नागरिकांची नावं घेतो. ती कोण आहेत? तर मेधा पाटकर. लक्षात आलं का? मेधा पाटकर, नर्मदा आंदोलन, आंदोलनजीवी, ह्याच मेधा पाटकर. दुसरे जे आहेत ते पत्रकार रवीश कुमार. ते आता रबीश भाषा करतायत, रबीश आपलं वक्तव्य मांडतायत, असे ते रवीश कुमार हे पत्रकार. तिसरी व्यक्ती म्हणजे मदर तेरेसा. आणि त्यांचा जर भूगोल इतिहास जर बघितलात तर तुमच्या लक्षात येईल ह्या मदर तेरेसा कशा प्रकारची व्यक्ती होती. त्यांना काय करायचं होतं काय, तर हिंदूंमध्ये दुफळी निर्माण करायची होती आणि त्यांनी ती केली.
आणि त्यांना धर्मांतर करायचं होतं, ते सुद्धा त्यांनी केलं. लक्षात आलं का? ख्रिश्चनिटी वाढवायची होती, ते त्यांनी ती केलेली आहे. असे अनेक जण आहेत ज्याचा मी उल्लेख करू शकतो. हे सांगायचा उद्देश काय मित्रांनो, ह्याच पेगॅसस पुरस्कार, या पुरस्कारातून ज्याचा सन्मान सत्कार केला गेला ती व्यक्ती कोण? हे वांगचूक. त्यांना तिथे प्रगती नको आहे. लक्षात घ्या मित्रांनो, त्यांना प्रगती नको आहे, तिथे ते उद्योगधंदे नको आहे, त्यांना तिथे रेल्वे लाईन पडलेली नको आहे, तिथं हमरस्ते झालेले नको आहे, गावागावापर्यंत गेलेले रस्ते नको आहे. कारण का, हे चीनच्या हाताची एक कठपुतळी आहे. कारण का, जर तो रस्ता गावागावातून सीमेपर्यंत जर पोचला तो सोयीस्कर कोणाला होणार आहे? सैनिकांना होणार आहे. त्या सीमेपर्यंत पोचण्याचा एक मार्ग सुलभ होणार आहे आणि हे होऊ द्यायचं नाही आहे. जर हे मार्ग तयार झालेत, हे रस्ते तयार झालेत, हे हमरस्ते तयार झालेत, सीमेपर्यंत जर रेल्वे लाईन गेली तर फायदा कोणाचा होणार आहे, संरक्षण कोणाचा होणार आहे? तर या भारतीय जनतेचंच, ह्या भारत देशाचा. आणि ही गोष्ट कोणाच्या डोळ्यात खटकते ती म्हणजे चीनच्या, कारण तो भाग चीनला लागलेला आहे, ती जी सीमा आहे ती चीनला लागलेली आहे. लक्षात आलं का मित्रांनो, नक्की काय आहे ते? ह्या वांगचुंगला ही प्रगती नको आहे, हा उत्कर्ष नको आहे, तिथली समृद्धी नको आहे. 370 कलम रद्द होण्यापूर्वी इथली चांगली परिस्थिती होती असंही त्याचं वक्तव्य आहे. आताच त्यांचं हे घेतलं गेलं, विचार ऐकण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांचे विचार त्यांनी मांडले, ते विचार ऐका, ते काय म्हणाले, त्यांनी कोणाचा उल्लेख केला जरा ऐका.
था एक तरह का जेन जी रेवोल्यूशन जो कि
उनमें से एक कांग्रेस के काउंसिलर भी थे, मगर उनका भड़ास ये था कि उनके ही गांव के ये दोनों लोग थे जो अस्पताल पहुंचे, उनके गांव के ही लोग थे, तो वो बहुत गुस्से में बोल रहे थे।
ऐकलं का मित्रांनो, कोणाचा उल्लेख केला, कुठल्या गोष्टीचा उल्लेख केला, तर जेनजीचा. आणि ते काय म्हणाले, काँग्रेसचे कार्यकर्ता या उपोषणाला बसला होता आणि त्याची प्रकृती खालावली गेली आणि त्याला हॉस्पिटलात ज्यावेळी ॲडमिट करण्यात आलं त्यानंतर हा उद्रेक घडलेला आहे. म्हणजे याच्या मागे कोणाचा हात आहे? या वांगचुकचा आणि काँग्रेसचा, हे स्पष्ट होते. कारण त्यांनी उल्लेख काय केला, जेनजीचा. काही करायची गरज नव्हती, त्यांनी तो उल्लेख करू शकले असते. युवकांनी आणि युवतींनी हा प्रोटेस्ट केला, हे आंदोलन केलं, हे जे काय घटनाक्रम घडले त्याला कारण हे युवक आणि युवती आहेत, पण त्यांनी GEN Z हा शब्द वापरला, लक्षात घ्या. म्हणजे त्यांना पुढे येऊन, पुढे जाऊन त्यांना त्या जेनजीच्या लक्षात आणून द्यायचं आहे की अशीच आंदोलनं ह्या पुढे सुद्धा घडावीत. आणि हे आंदोलनं घडल्यामुळे काय होईल, जर भारतभर आगडोंब उसळला तर विद्यमान सरकार उलथवून टाकण्यात येईल आणि आपले मनसुबे पूर्ण होतील. लक्षात आलं का मित्रांनो? हे जे आंदोलन घडवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि असे छोटे मोठे आंदोलनं तुम्हाला आता होताना सुद्धा दिसतील. आता I love you Mohammed हे सुद्धा आंदोलन घडवण्याचा प्रयत्न केला गेला त्याच दरम्यान. लक्षात आलं का? I love you Mohammed, काय गरज नव्हती. मी सुद्धा आता म्हणतोय I love you Mohammed, मला काय त्याच्यात वाईट वाटलं नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी त्या स्लोगनमध्ये आणखीन काही गोष्टी ॲड केल्या. ते म्हणजे काय, तर सर तनसे जुदा. याचा अर्थ काय, I love you Mohammed, sir तनसे जुदा. मग सर तनसे जुदा म्हणजे कोणाचं सर तनसे जुदा, कोणाची तुम्ही माना उतरवणार आहे? लक्षात आलं का मित्रांनो? याच्या मागे काय आहे, तर I love you Mohammed नाही आहे, तर सर तनसे जुदा. लक्षात आलं का? आणि ही सगळी मानसिकता लक्षात घेणं गरजेची आहे. मी कोणाला संबोधन सांगतोय, कोणाचं संबोधन करतोय, तर युवक आणि युवतींचं, ना की जेनजीचं. ह्या भारताच्या युवक आणि युवतींचं संबोधन करतोय, त्यांना मार्गदर्शन करतोय. आपलं डोकं ठिकाणावर ठेवा, उमजून घ्या, समजून घ्या नक्की काय घडते, नक्की भारत सरकार काय करते, विरोधक काय करतायत आणि हे जे काय आंदोलनजीवी आहेत ते काय करत आहेत आणि ते काय करू इच्छित आहेत, हे तुम्ही स्पष्ट डोळे उघडून, उघडा डोळे नीट पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय घडते, कोण ह्या देशासाठी या समाजासाठी झटतोय आणि कोण या देशाची आणि या समाजाची राखरांगोळी करण्यासाठी झटतोय, हे तुमच्या नक्की लक्षात येईल. मग तो आंदोलनाच्या स्वरूपात असो किंवा अन्य कोणत्याही स्वरूपात असो. एक आंदोलन झालं होतं भारत स्वातंत्र्य, तथाकथित भारत स्वातंत्र्यापूर्वी. तो आंदोलनजीवी कोण होता, तर मोहम्मद गांधी. लक्षात आलं का? मोहम्मद गांधी, मोहम्मद करमचंद गांधी. मी मोहम्मद का म्हणालो, त्यांचा इतिहास उलगडून पहा, तुमच्या लक्षात येईल. या मोहम्मद गांधीने आंदोलन करून हिंदूंच्या डोळ्यात धुलफेक केली, भ्रमित करून टाकलं, दिशाभूल केली आणि कोणाचा उद्धार केला? मुसलमानांचा. या मोहम्मद गांधीने. तो पहिला आंदोलनजीवी. त्याने अहिंसाचा पाठ कोणाला ऐकवला, कोणाला शिकवला, कोणाच्या गळी उतरवला, तो म्हणजे हिंदूंच्या.
लक्षात आलं का? बघा जरा इतिहास पडताळून तुमच्या लक्षात येईल. पहिला आंदोलनजीवी मोहम्मद गांधी. आणि असेच हे आंदोलनजीवी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे आंदोलनजीवी कोण निर्माण करतायत, तर ज्यांना या मोहम्मद गांधींनी जिवंत केलं, म्हणजे कोण? हे युरोपियन, इंग्रज. लक्षात आलं का? हे डीप स्टेट, हे पाताळ यंत्री. तर उघडा डोळे नीट पहा. आंदोलनात सामील होण्यापूर्वी डोळे उघडा, नीट पहा. आम्ही सुद्धा या आंदोलनात उतरलो होतो, मी पण अण्णा म्हणून. नंतर लक्षात आलं ते आंदोलन नव्हतं तर राजकीय स्टंटबाजी होती. आणि शेवटी ते दिसून आलं आम आदमी पार्टी निर्माण केल्यानंतर. त्याच्यामागे राजकीय अजेंडा होता, आंदोलन हे फक्त नाममात्र होतं. असो मित्रांनो, तर आता जेनजीनी लक्षात घ्यावं, त्या युवकांनी युवतींनी लक्षात घ्यावं की आंदोलनामध्ये सहभाग होताना नक्की आंदोलन कोण लीड करतोय, कोण नेतृत्व करतोय, कोणाच्या हाकेमुळे हे आंदोलन उभं राहिलेलं आहे ते पडताळून पहा. आणि मग त्याचं नेतृत्व स्वीकारायचं की नाही हेही ठरवा. आणि हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.